रविवारी रात्री अमरावतीचे खासदार बळवंत वानखेडे यांचे बॅनर फाडल्याचे समजताच ठाकरे गटातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी राजकमल चौकात धाव घेतली. ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि भाजप कार्यकर्ते आमने सामने आल्याने काही वेळ परिसरात तणावाचे वातावरण होते.
पोस्टरवर बाबासाहेब आंबेडकरचा फोटो होता, बाळासाहेब ठाकरेचा फोटो होता. यायला बाळासाहेब ठाकरेचा, बाबासाहेब आंबेडकरचा फोटो लावून पुरं इलेक्शन लढले आणि आज त्याचा फोटो काढताना यायला लाज नाही वाटली आणि पोलीस हे पाहत होते फक्त.
यांना लोकांनी आता हे समजलं पाहिजे का हे किती नालायक लोक आहे का ज्यांना दंगे भडकायच्या शहरामध्ये, आणि अशाच प्रकारे यांनी याच्या आधी पण असंच केलेलं आहे.
अमरावतीमध्ये काँग्रेसचे नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखेडे यांच्या अभिनंदनाचे लावलेले बॅनर भाजप कार्यकर्त्यांनी फाडले. त्यामुळे महाविकास आघाडी आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. अमरावतीच्या राजकमल चौकात रविवारी रात्री हा प्रकार घडला. ठाकरे गटाचे कार्यकर्ते आणि भाजप कार्यकर्ते आमने सामने आल्याने काही काळ परिसरात तणावाचे वातावरण होते. पोलिसांनी मध्यस्थी करून भाजप आणि आघाडीच्या कार्यकर्त्यांना शांत केले. आता परिसरात तणावपूर्ण शांतता आहे. खासदार वानखेडे यांचे बॅनर फाडल्याचे समजताच ठाकरे गटातील पदाधिकारी कार्यकर्त्यांनी राजकमल चौकात धाव घेतली. ठाकरे गटाचे नेते सुधीर सूर्यवंशी यांनी या घटनेवर संताप व्यक्त केला. त्यांनी राजकमल चौकात ठिय्या आंदोलन करीत झालेल्या प्रकाराबाबत पोलिसांना जाब विचारला. वानखेडे यांचे बॅनर फाडणाऱ्यांवर कठोर कारवाई करा अशी मागणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केली. रात्री उशिरापर्यंत सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात ठाकरे गटाचे कार्यकर्ते ठाण मांडून बसले होते. भाजपने व इतर पक्षाने लावलेले बॅनर रात्री पोलीस व महापालिका प्रशासनाने काढले. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे काँग्रेस उमेदवार बळवंत वानखेडे यांनी भाजप उमेदवार नवनीत राणा यांचा पराभव केला. निवडणूक निकाल लागून 5 दिवस झाले असताना रविवारी रात्री खासदार बळवंत वानखेडे यांचे बॅनर फाडण्यात आले आहे.
आम्ही कोणाचा रोष कधी कोणी अगर आपले त्यांच्या पक्षाचा प्राईम मिनिस्टर झाला, त्यांनी उत्साह केला पाहिजे, पण उत्साहामध्ये ज्या बाळासाहेबाचा तुम्ही बॅनर लागलेला फाडून राहिले, हे कुठपर्यंत बरोबर आहे? हे जे यांना शोभते काय? यांनी बाळासाहेब ठाकरेचं पोस्टर, उद्धव साहेबाचं पोस्टर, बाबासाहेब आंबेडकरचं पोस्टर हे लोक अगर फाडत असत, यांना लोकांनी आता हे समजलं पाहिजे का हे किती नालायक लोक आहे का ज्यांना दंगे भडकायच्या शहरामध्ये. आणि अशाच प्रकारे यांनी याच्या आधी पण असंच केलेलं आहे, पण आमच्या बाळासाहेबाच्या वर यांचा हात टाकला तर यांना चालेल जिवंत नाही सोडणार आम्ही लोक.
कोणी बॅनर फाडलेला आहे, त्या बॅनरमध्ये उद्धव साहेबांचा फोटो होता, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो होता. आज या हरामखोर लोकांनी जे बाळासाहेबांचा आणि उद्धव साहेबांचे फोटो काढले तर फाडले, त्याच्यासोबत त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो काढले. या लोकांना ताबडतोब अटक झालं पाहिजे, बस एवढीच.